george fernandes हे नाव आपण अनेकदा ऐकले. कामगार नेते म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या फर्नांडिस यांनी राजकारणात आणि समाजात अनेक वेगवेगळ्या भूमिका निभावल्या. पण सध्या जी बँक चर्चेत आहे, न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक, ती बँक सुरू होण्यामागे george fernandes यांचा मोठा वाटा आहे आणि ही स्टोरी एकदम रंजक आहे. george fernandes यांची बँक म्हणजे बॉम्बे लेबर बँक, जी आता न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक म्हणून ओळखली जाते. या बँकेवर आरबीआयनं अनेक निर्बंध लावलेत. पण ही बँक इतकी महत्वाची का आहे, या बँकेचा इतिहास काय आहे ते समजून घेऊयात. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेवर कडक निर्बंध लादलेत. आता ही बँक कुणालाही नवीन कर्ज देऊ शकणार नाही आणि सध्याच्या कर्जाचं नूतनीकरणही करू शकणार नाही. तसंच बँक नवीन ठेवी स्वीकारू शकणार नाहीये आणि कोणतीही गुंतवणूकही करू शकणार नाहीये. रिझर्व्ह बँकेनं एका निवेदनात दिलेल्या माहितीनुसार बँकेतील अलीकडील आर्थिक जी अनियमितता आहे ती लक्षात घेऊन आणि ठेवीदारांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी ही पावलं उचलण्यात आली आहेत. हे निर्बंध तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे आजपासून लागू होतील. पुढील सहा महिने आणि ते लागू राहणार आहेत. पण या बँकेच्या मागे एक रंजक इतिहास आहे. ही बँक नक्की कशी सुरू झाली, कोणासाठी ती सुरू करण्यात आली होती ते समजून घेऊया. या बँकेचा मुंबईच्या कामगारांशी संबंध होता. पूर्वी बँकेचं नाव होतं बॉम्बे लेबर बँक. ही बँक सुरू होण्यामागे सर्वात मोठा वाटा कामगार नेते george fernandes यांचा आहे. george fernandes हे एकदा जर्मनीला गेले होते आंतरराष्ट्रीय कामगार चळवळीच्या बैठकीसाठी. तेव्हा तिथल्या कामगार चळवळी सक्रिय होत्या. त्या कामगारांची एक बँक होती, तिचं नाव होतं जर्मन लेबर बँक. भारतातही कामगारांची बँक असावी असं जॉर्ज यांना वाटलं. असंघटित आणि स्वयंरोजगारावरती अवलंबून असलेल्या लाखो लोकांसाठी एक बँक असणं गरजेचं आहे असं त्यांना वाटत होतं, कारण त्यावेळी सगळ्या बँका या प्रायव्हेट होत्या. भारतातील व्यावसायिक बँकांचं पहिलं राष्ट्रीयकरण हे एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झालं. याच दिवशी चौदा प्रमुख व्यावसायिक बँका या सरकारी मालकीखाली आणण्यात आल्या. भाजीवाले, फेरीवाले, टॅक्सीवाले यांना बँकेचं कर्ज मिळण्यात अडचण येत असल्यामुळे त्यांना ही कल्पना सुचली आणि मग भांडवलासाठी त्यांनी प्रत्येकी एक लाख देणारे अनेक लोक शोधले आणि त्यातून त्यांनी बॉम्बे लेबर बँक जी आहे ती सुरू केली. जॉर्ज यांची बॉम्बे लेबर युनियन होती, त्यातूनच बॉम्बे लेबर बँक हे नाव आलं. ती सुरू होताच फेरीवाले, टॅक्सीवाले, बेस्ट व महापालिका कर्मचारी, गुमास्ता कामगार यांनी बँकेत खाती काढली. त्यांना तिथून सहज कर्ज मिळू लागलं. बँकेचा पसारा वाढू लागला, इतर लोकही तिथं जाऊ लागले. बँकांच्या शाखा वाढल्या आणि तिथून ती शेड्यूल बँक झाली. पण त्याचं नाव बदललं. तिचं नवं नाव होतं न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक. या बँकेवर अनियमिततेच्या कारणास्तव आता रिझर्व्ह बँकेनं अनेक निर्बंध लावलेत.
बँक खातेदारांना आपल्या खात्यातून पैसे काढणंही अशक्य आहे. बँकांच्या गैरव्यवस्थापनामुळेच हे घडलंय. त्यात गरीब व असंघटित लोकांचीच अद्याप खाती आहेत, त्यांना फटका बसलाय. जॉर्जवर विश्वास ठेवून त्यांनी ही खाती खरं तर उघडली होती. गोरेगावात मृणाल गोरे व बाबूराव सामंत यांच्या पुढाकारानं नागरी निवारा परिषदेची प्रचंड वसाहत उभी राहत असताना हजारो लोकांनी त्यांचे जे पैसे आहेत ते याच बँकेमध्ये जमा केले होते. त्यातल्याही काही लोकांची आजही या बँकेमध्ये खाती असणार आहेत आणि नक्कीच त्यांच्यावर सुद्धा याचा परिणाम झालेला असणार आहे. मात्र हे सगळं होत असताना आता पुढच्या सहा महिन्यांमध्ये काय बदल घडतो आणि हे जे निर्बंध आहेत ते आरबीआयकडनं काढण्यात येतात का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र george fernandes यांनी त्यावेळेला ही बँक सुरू करून तेव्हाचे जे कामगार होते त्यांच्यासाठी एक खूप मोठं पाऊल उचललेलं होतं आणि त्यावेळेला या सगळ्यांना या बँकेची प्रचंड मदत झालेली होती. आणि म्हणूनच आज जेव्हा ही बातमी आली तेव्हा सगळ्यांनाच एक धक्का बसला की या बँकेबरोबर असं कसं होऊ शकतं. या बातमी संदर्भात आणि इतर अपडेट्स बघण्यासाठी Mumbai Tak ला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला आमच्या लाईव्हमध्ये सुद्धा इतर अपडेट्स बघायला मिळतील.